दाखवायचं आहे की 11 वर्षात माझा, म्हणजे आता ही 10 वर्ष म्हणजे ह्या 10 तारखेला आम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो होतो डिसेंबरमधल्या 2015 साली. तर आता 11 वर्ष पूर्ण होते बघा, म्हणजे 10 वर्ष तरी 10 वर्ष पूर्ण होते, 10 2015 10 वर्ष पूर्ण होते, 11 वर्ष चालू होते बघा. तर ह्या 11 चालू वर्षात माझ्या पायाची हालत काय झाली मी तुम्हाला दाखवते. 11 वर्षात रिअल दाखवते कसा झालाय पाय माझा. घोट्यापासून वाळत चाललाय पाय, आता वाळायला लागलाय पाय माझा घोट्यापासून. बघा आता 11 वर्ष झालं मी एका जागेवर आहे ना बसून, तर 11 वर्षात माझा पाय आहे ना घोट्यापासून वाळायला लागलाय सगळा. तुम्हाला दाखवते आता घोटा माझा कसा बारीक बारीक होत चाललाय. माझी मला अनुभव यायला लागलाय, कारण की पायाची आग व्हायला लागली, असं वाळत वाळत चाललाय घोटा. तर कसं आहे माहिती आहे का, पाय बारीक झालेलंच चांगलं होईल, कारण की माझी हालचाल बी होईल असं मला वाटतंय. मग बघू आता ती पोलिओ झालेला माणूस कसा असतो तसं झाल्यात पाय तुम्हाला दाखवते बघा. तर बघा हो का, ही गोटा आहे माझा, ही गोटा आहे. आणि ह्या घोट्यातनं ही गोटा बघा कसा सुजलाय हो का, दिसला का ही हो का कसा सुजलाय हो का. पाठीमागं असा घट्टा पडलाय, एवढा एवढा घट्टा पडलाय. आणि ह्या पायाचा आकार हो का असा झालाय, असा झाला ह्या पायाचा आकार हो का. आणि हो का इथं बारीक होत चाललाय पाय, दिसतंय का हो का. मी हा पाय दाखवला तर तुम्ही मला सांगू शकता ही पाय सुजलेला आहे आणि ही पाय सुजलेला नाही हो का. ही पाय अजिबात सुजला नाही कसलाच. आणि ही पाय बघा कसा झालाय हो का, टमच्या टम झालाय. आणि ही पाय एकदम चांगला आहे हो का, ह्याला काहीच नाही, ह्या पायाला एकदम चांगला पाय आहे ह्यो. बघितलं का, असा आहे पाय माझा. थांबा तुम्हाला दाखवते आता. असं वळावं लागतंय मला, असं वळावं लागतंय एका अंगावर असं हो का, असा झालाय पाय. राडा आहे घरात अजून माझ्या, तुम्हाला दाखवते राडा बी हो का. आता मला एवढ्या लांब कॅमेरा माझा हात जाई नाही हो का, राडा घरात हो का. त्या डब्याचं बी दाखवते तुम्हाला मी, माहीचा डबा मी तिला द्यायना झाले, काय झालं दाखवते हो का. मी काढले सगळं झाडून काढायला, इथं कचरा ठेवला आहे तिकडं कचऱ्यात पीच टाकायचा आहे. एवढी भांडी घासून काढली बघा आता, काढली घासून भांडी. आणि ह्या पायांचं असं होतंय बघा बसलं की हो का, ही पायवर किती तरंगतोय जमिनीपासनं हो का, हो का, आला बघा खाली. आणि हे पाय असं थरथर थरथर तो का अंगठा, हो का, हो का, चालला पायवर, हो का, हो का, पायवर आला. आता बघा पाय खाली जातोय, तो का गेला पाय खाली. मनानेच त्याची क्रिया चालू आहे, म्हणून ना मी पायाची तिडी घालून बसत असते. आता दाखवते तुम्हाला तिडी. तर अशी तिडी घातली की मला कुठलाच त्रास होत नाही. पाय असा बाजूला ठेवला काढून की मला लई त्रास होतोय बघा. 11 वर्षात म्हणजे पूर्ण 10 वर्षात माझ्या पायाची एवढी अवस्था झालेली आहे. कधी बघितला नाही मी पाय 10 वर्षात, आज पहिल्यांदा बघितला एवढा. म्हणजे सगळा असं खाली ती सगळं काळ निळं झाले. मला सुद्धा कॅमेऱ्यात बघायला भेटले, मला असं बघायला भेटत नाही, मी पण कॅमेऱ्यातच बघितलंय. तर तुम्ही बघू शकताय, कुठला जरी सरकारी अधिकारी आला तरी त्याला पण कळल काय आहे आणि काय नाही हरत ते, आहे का नाही, बरोबर का नाही? तर चला, आपला छोटासाच आहे व्हिडिओ, कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा.